मी माननीय मंत्री महोदयांना काही सूचना अध्यक्ष महाराज करणार आहे. मग एका गोष्टीचं थोडंसं खंतही आहे अध्यक्ष महाराज. आता ही खंत व्यक्त करताना माझी माझी मोठी अडचण होते. मी काही बोललो की टीव्ही चॅनलवाले आपले दाखवतात घरचा आहेर, करता आजकाल पत्रिकेत आहेर आणू नये, आहेर स्वीकारल्या जाणार नाही असं लिहून येतं. मी काही बोललो की मग ते म्हणतात की मंत्री केलं नाही म्हणून नाराज आहे. खरं तर ते गाणं मला आवडते, कारण आमचे नेते ज्यांच्यावर मी मनापासून प्रेम करतो ते नितीन गडकरींचं नेहमीच एकदम मस्त गाणं ते गुणगुणतात की तुझसे नाराज नहीं जिंदगी हैरान हूं मैं, तेरे मासूम सवालों से परेशान हूं मैं. कधी कधी जेव्हा पत्रकार विचारतात की तुम्ही नाराज आहे का, तेरे मासूम सवालों से परेशान हूं मैं. शेवटी आम्ही या सभागृहात अध्यक्ष महाराज कोणत्या पदावर जाण्यासाठी आलो नाही. निवडणूक जिंकणे हे आमच्या आयुष्यात लक्ष नाही. आमच्या मतदारसंघाच्या दीनदुर्बल शोषित पीडित अंध अपंग निराधार सह्याचं मन जिंकणं यासाठी अध्यक्ष महाराज आम्ही इथं मुद्दे मांडतो. मी मान्य उपमुख्यमंत्र्यांच्या लक्षात आणून देईल की खरं तर काय लक्ष दिलं पाहिजे. आज राज्याचं उत्पन्न वाढू शकतं, महत्तम संसाधनाचा उपयोग करता येतो. आता साधं स्टेट ओन टॅक्स रेव्हेन्यू स्वतःचा कर महसूल कमी झाला आहे, मग त्याच्यावर आपल्याला लक्ष द्यावं लागेल. दोन हजार सतरा अठरा मध्ये आपला स्वतःचा कर महसूल जास्त होता, आता थोडा कमी झाला आहे. मग आपल्याला या संदर्भात या संदर्भामध्ये जे अधिकारी चमकेश आहे, काही अधिकारी कसे असतात काम कमी चमचेगिरी जास्त, त्यांना मोठ्या पदावर देता कामा नये अध्यक्ष महाराज. ते मंत्री आले की एकदम हाजी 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 करतात. काही अधिकारी असतात जहां भी रखेंगे भगवान की मर्जी, पण काम करतात. मग अशा सर्व व्यवस्थेमध्ये आपल्याला उत्तम अधिकाऱ्यांची टीम करता येईल का? अध्यक्ष महाराज जे अधिकारी टार्गेट पूर्ण करत नाही, मी उदाहरण देतो, दोन हजार तेवीस चोवीस मध्ये एक्साइज रेव्हेन्यू पंचवीस हजार पाचशे आपण बजेटमध्ये सांगितलं, ऍक्च्युअल अचिव्हमेंट किती आहे तेवीस हजार दोनशे बावीस. कारण काय, महाराष्ट्रामध्ये अध्यक्ष महाराज डुप्लिकेट दारू इतक्या मोठ्या प्रमाणावर पकडल्या गेली, आपण ते दारू विकणारे कोण आहे, त्यांच्या पाठीशी कोण आहे, हे करून त्यांचे पाय कायद्याच्या चौकटीत संविधानाच्या फटक्यांनी तोडले पाहिजे, तर आपला रेव्हेन्यू वाढेल. चोवीस पंचवीस मध्ये तीन हजार पाचशे कोटी रेव्हेन्यू आपण अंदाजित धरला, कालपर्यंत म्हणजे कालच्या तारखेपर्यंत एकवीस हजार नऊशे कोटी. अध्यक्ष महाराज याकडे लक्ष दिलं पाहिजे. भाजीमध्ये मीठ वाचवून त्यामध्ये काटकसर करून त्याच्यामध्ये आपल्याला कोणताही अध्यक्ष महाराज फायदा होत नाही. मग माझी मागणी आहे, अरे डेअरिंग करा, काय घाबरता कर्जमुक्ती देण्यासाठी? अध्यक्ष महाराज ही कर्जमुक्ती देण्याची आवश्यकता आहे आणि मी हे सांगू शकतो काय कर्जमुक्तीची रक्कम येणार आहे वीस हजार कोटी. अध्यक्ष महाराज मी तुमच्या माहिती करता सांगतो की वेतनावर आपण किती खर्च करतो अध्यक्ष महाराज, दोन हजार तेवीस चोवीस मध्ये वेतनावरचा खर्च एक लाख बेचाळीस लाख सातशे अठरा कोटी होता. किती वाढ झाली?
दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये त्याच्यामध्ये वाढ झाली सोळा हजार तीनशे सोळा कोटींनी आणि खर्च झाला एक लक्ष एकोणसाठ हजार चौतीस कोटी. आता पंचवीस सव्वीस मध्ये किती वाढ केली? एक लक्ष बहात्तर हजार सातशे साठ कोटी, म्हणजे तेरा हजार सातशे सव्वीस कोटीची. निवृत्ती वेतनात किती वाढ झाली दोन वर्षात? तेरा हजार पाचशे पासष्ट कोटी. म्हणजे विचार केला अध्यक्ष महाराज तर एका वर्षामध्ये अध्यक्ष महाराज आपण एकोणतीस हजार आठशे एक्क्याऐंशी कोटीची वाढ देतो कर्मचाऱ्यांसाठी, दिलीच पाहिजे. एकोणतीस हजार आठशे एक्क्याऐंशी कोटीची वाढ देताना तिजोरीत ठीक आहे, तिजोरीत पैसे नाही अध्यक्ष महाराज, आणि आपण कर्जमुक्ती देणार नाही, ही काही योग्य भूमिका होणार नाही. खरं तर मी माझं मागणी पत्र हे सचिवांना आपल्या अर्थमंत्री महोदय दिलं होतं, पण त्यातला एकही मुद्दा आला नाही अध्यक्ष महाराज. काय मागितलं अध्यक्ष महाराज आम्ही? अध्यक्ष महाराज यामध्ये आपल्याला अभिमान वाटावा. माझ्या मतदारसंघातून अध्यक्ष महाराज मी अयोध्येच्या राम मंदिराला सर्व लाकूड आम्ही पाठवलं. संसदेमध्ये कोणताही खासदार कोणत्याही रंगाचा, पक्षाचा, पंथाचा, जातीचा, धर्माचा असू द्या, संसद भवनाचा प्रत्येक दरवाजा, मी जाऊ शकलो नाही त्या दरवाजातून, पण दरवाजा मात्र आम्ही तयार केला. पीएमओ ऑफिस हे पूर्णपणे आम्ही तयार करतोय. काय मागणी केली? एक दहा एकर जागा आम्ही घेतली. Furniture F I D C, furniture industrial development corporation, forest industrial पंच्याहत्तर कोटी मागितले, अधिकाऱ्यांनी दिलेच नाही अध्यक्ष महाराज. का नाही दिले? तुम्ही जर हे दिलं असतं तर आम्ही पाच पाचशे कोटीचा एक्सपोर्ट फर्निचरचा केला होता असता आम्ही, पण नाही दिले अध्यक्ष महाराज. तुम्ही एकीकडे गडचिरोलीला पाचशे कोटी रुपये रस्त्यासाठी दिले, बाकीच्यांना दिले नाही. निश्चितपणे दिलं पाहिजे, पण पाचशे कोटी देताना तिथं स्किल वर्कर लागण्यासाठी मुलगा पॉलिटेक्निकचं पत्र दिलं, आलंच नाही. मिशन ऑलिम्पिक आलं नाही अध्यक्ष महाराज. इकडे पर्यटनासाठी दहा वर्षासाठी आपण एक लाख कोटीची घोषणा केली. ताडोबा हे आंतरराष्ट्रीय पर्यटन क्षेत्र अध्यक्ष महाराज आता केलं नाही. आणि अध्यक्ष महाराज हे खरं आहे की महाराष्ट्र थांबणार नाही, पण यासाठी काही गोष्टींकडे मी लक्ष वेधू इच्छितो. आपण निश्चितपणे या आपण इन्व्हेस्टमेंट आणली अध्यक्ष महाराज. माझ्या दोन स्पेशल अध्यक्ष महाराज विनंती आहे की तुम्ही सांगितलं की पंधरा लाख बहात्तर हजार सहाशे चौपन्न कोटी रुपयाची गुंतवणूक होणार आहे, यासाठी सोळा लाख रोजगार निर्मिती होईल. मी माहिती घ्यायला गेलो अध्यक्ष महाराज की सोळा लाख रोजगारामध्ये माझा चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया यांना तसं मला स्किल द्यायचं आहे. ते म्हणाले अजून सोळा लाखामध्ये कोणत्या कोणत्या सेक्टरमध्ये हा रोजगार आहे हे माहीतच नाही. माझी विनंती आहे की याच्यामध्ये तुम्ही हा रोजगार जो तुम्ही देणार आहात यामध्ये सांगा ना डिप्लोमा होल्डर किती आहे, मेकॅनिकल इंजिनियर किती आहे, सिव्हिल इंजिनियर किती आहे, त्यामध्ये आपल्याला अध्यक्ष महाराज किती ग्रॅज्युएट लागणार आहे, किती चार्टर्ड अकाउंटंट लागणार आहे, किती I T I लागणार आहे अध्यक्ष महाराज, ते मात्र दिलं नाही.
महाराष्ट्र विधिमंडळाचे अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू आहे. अर्थसंकल्पावरील चर्चेत सहभागी होताना भाजपा आमदार आणि माजी मंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी सरकारलाच आव्हान देत एक प्रकारे विरोधी पक्षाची भूमिका पार पाडली. शेतकऱ्यांना कर्जमुक्ती देण्यासाठी काय घाबरता, डेअरिंग करा, असे आवाहन देताना मुनगंटीवार यांनी ही कर्जमुक्ती देण्याची आवश्यकता असल्याचे म्हटले. तिजोरीत पैसे नाहीत म्हणून आपण कर्जमुक्ती देणार नाही, ही भूमिका योग्य नाही, असे मुनगंटीवार म्हणाले. यानंतर आता काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी यावर प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. सरकार शक्तीपीठ महामार्गाचे जोरदार समर्थन करत आहे. शक्तीपीठ करा, त्यासाठी शहाऐंशी हजार तीनशे कोटी रुपये खर्च होणार आहेत. संजय गांधी निराधार योजना ऑनलाईन करण्याचे कुणाच्या सुपीक डोक्यात आले? चंद्रपूरमधील या योजनेचे नोव्हेंबर नंतरचे पैसे आलेले नाहीत. कर्जमुक्तीची रक्कम वीस हजार कोटी रुपये आहे. एका वर्षात आपण शासकीय कर्मचाऱ्यांना वेतन आणि निवृत्ती वेतनात एकोणतीस हजार आठशे एक्क्याऐंशी कोटीची वाढ देतो. एकीकडे आपण ही वाढ देतो आणि शेतकऱ्यांच्या कर्जमुक्तीबाबत ठोस निर्णय घेत नसल्याबाबत सुधीर मुनगंटीवार यांनी तीव्र शब्दात नाराजी व्यक्त केली आहे. यानंतर आता सुधीर भाऊ सत्तेत राहून आमचे काम हलके करत आहेत, असे वडेट्टीवार यांनी म्हटले आहे. पत्रकाराशी बोलताना विजय वडेट्टीवार म्हणाले की सुधीर मुनगंटीवार सत्तेत राहून आमचे काम हलके करतायत. सरकार आणि विरोधकांची समान मागणी आहे. सरकारने न घाबरता शेतकऱ्यांची कर्जमाफी केली पाहिजे. शासकीय कर्मचाऱ्यांचे पगारावर कोट्यवधी रुपये खर्च केले जातात. सुधीर भाऊ आमच्याबरोबर या, आम्ही सुधीर भाऊसोबत लढा द्यायला तयार आहोत. त्यांनी रस्त्यावर उतरावे, आम्ही त्यांच्या पाठीशी आहोत, असे वडेट्टीवार यांनी म्हटले आहे. दरम्यान जयंत पाटील एका पक्षाचे मोठे नेते आहेत. त्यांच्या बोलण्यातून नाराजी जाणवते. त्यांच्या बोलण्याचा नेमका अर्थ काय, आपण फक्त अंदाजा बांधू शकतो. शक्तपीठ महामार्गातील विरोध होत आहे, त्यासाठी मोर्चा होता, त्या ठिकाणी मीही होतो, पण कुठल्या अर्थाने जयंत पाटील बोलले हे मला माहीत नाही. सुधीर मुनगंटीवार यांचे भाषण ऐकल्यावर देवेंद्र फडणवीस यांची कृपा दिसते, त्यांच्या उपकाराखाली तर दबले आहेत, असा दावाही वडेट्टीवार यांनी केला.